जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालय परिसरात महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नंदुरबार यांचा बेमुदत संप. विविध मागण्यांसाठी परिचारिकाने केले बेमुदत संप. राज्यातील परिचारिकांच्या विविध मागण्या वेतन त्रुटी निवारण, अधिपरिचारिका, परिसेविका व पाठ्यनिर्देशिका या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी निवारण करावे, राज्यातील परिचारिकांना केंद्रशासनाप्रमाणे नर्सिंग भत्ता बहात्तरशे, गणवेश भत्ता अठराशे मंजूर करावा व पात्र परिचारिकांना शैक्षणिक भत्ते मंजूर करावे, परिचर्या संवर्गाचे दोन हजार एकवीस मधील नव्याने मंजूर केलेले सेवा प्रवेश नियमांमध्ये अनेक त्रुटी आहेत, त्यात दुरुस्ती कराव्यात, पदनामबद्दल केंद्रशासनाप्रमाणे राज्यातील परिचारिकांच्या पदनामामध्ये बदल करण्यात यावा, परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांना बदली धोरण दोन हजार अठरा मधून वगळून प्रशासकीय बदली न करता विनंती व तक्रार आधारित बदली करावी, राज्य शुश्रूषा सेल स्थापन सक्षम करून परिचारिकांचे संवर्गाचे तीन प्रतिनिधी व सर्व पदे भरावीत, राज्यातील सर्वच संस्थांमध्ये परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थान अपुरे व खूप जुने आहेत, नवीन निवासस्थान उपलब्ध नसल्यास निवासस्थानाऐवजी देय असलेल्या अतिरिक्त घरभाडे भत्ता देण्यात यावा, बायोमेट्रिक हजेरी परिचारिकांना बायोमेट्रिक प्रणालीमधून वगळण्यात यावे, अशा अनेक प्रकारचे मागण्या संदर्भात जिल्हा रुग्णालयातील परिचारिकांच्या बेमुदत संप. परिचारिका संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मनीषा वळवी, उपाध्यक्ष अंजू पाडवी, दुर्गा पाडवी, सचिव जितेंद्र चव्हाण, सहसचिव प्रशांत मोहिते, दिनकर वळवी, राहुल खेडकर, मिल्का वसावे, संघटक सुषमा गावित, नलिनी गावित, शोभा पाडवी, सेवा गावित, सुधा पाडवी, उषा पवार, मयुरी गवळे, राजकुमार पाटील, सुशील केदार, भारती वसावे, प्रसन्न गावित, सलविनी वळवी, संगीता वसावे, अनुराधा सूर्यवंशी व सर्व परिचारिका व पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सेवा प्रवेश नियम मंजूर गणवेश भत्ता, गणवेश भत्ता, शैक्षणिक भत्ते, शैक्षणिक भत्ते, नर्सिंग भत्ता, नर्सिंग भत्ता, पदनिर्मिती, पदनिर्मिती. We want justice. We want justice.
नमस्कार, मी मनीषा वळवी, जिल्हा सामान्य रुग्णालय नंदुरबार. आमची जी संघटना आहे ती परिचारिका संघटना लातूर शाखा शासन मान्य. आमच्या नर्सेसच्या परिचारिकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पहिला मुद्दा असा आहे की वेतन त्रुटीमध्ये सातवा आयोग वेतन प्रमाणे केंद्र आणि राज्याच्या ज्या वेतन त्रुटीमध्ये तफावत आहे ती आमच्या वेतनामध्ये खूप मोठी तफावत आहे. ते वेतन त्रुटी दूर करून दुरुस्ती करून केंद्राप्रमाणे आम्हाला जी वेतन त्रुटी आहे ते भत्ता मिळायला पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी असं आहे की पदनिर्मिती वर्षानुवर्ष सरकारी हॉस्पिटलमध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सरकारी योजना विविध प्रकारचे याच्यात तिथे रुग्णांची संख्या वाढलेली, वाढ वाढवलं जातं पण शंभर टक्के पदभरती होत नाही. तर आमच्या अशा मागण्या आहे की शंभर टक्के आमच्या मागण्या पदभरती व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. तिसरी भत्ता मागणी अशी आमची आहे की सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत, जसं पहिली राजीव गांधी योजना होती तशी आता M G P G Y आहे, त्याचा जो भत्ता आहे तो डॉक्टरांना दिला जातो, अदर कर्मचाऱ्यांना दिला जातो, पण नर्स ही रुग्णसेवेतील एक महत्वाची व्यक्ती असते, त्या नर्सलाच तो भत्ता दिला जात नाही, म्हणून नर्सेसला तो भत्ता मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की सातवा आयोग वेतनामध्ये जी त्रुटी आहे ती त्रुटी दूर करून केंद्राप्रमाणे आम्हाला ते वेतन मिळायला पाहिजे. आणि आमचं पदनामा वर्षानुवर्ष नर्स आहे, त्या पदनामाचा आम्हाला नर्सिंग ऑफिसर म्हणून आम्हाला त्या पदाचा पदनामात बदल पाहिजे. नंतर नर्सिंग भत्ता आहे आमचा, महागाई भत्ता आहे. नंतर आकृती बंद महत्वाचा मुद्दा आहे, आकृती बंद किती पदे भरले गेलेले, किती पदे भरायचे आहे आणि किती रुग्णांची संख्याप्रमाणे, जसं आमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता सध्याच्या परिस्थितीमध्ये साडेचारशे बेड अवेलेबल नाही आहे, तरी आमचे रिमेनिंग असते साडेचारशे ते पाचशे पर्यंत, आणि आमच्या रुग्ण सेवा देणारे आमच्या नर्सेस कमीत कमी चाळीस पंचेचाळीस असते, तर पहिले त्या नर्सेसचे पदे भरणी करायला पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे. अशी आमच्या आठणा मागण्या आहे. जर ह्या आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आमचा संप हा बेमुदत राहणार, काम बंद बेमुदत.
नमस्कार, मी वळवी दिनकर खेमजी, अधिपरिचारक महिला व बाल रुग्णालय, जिल्हा नंदुरबार. आमच्या या आजच्या संपामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की जी आपल्या राज्य शासनाने जे एटी आणि ट्वेंटी रेशो डी एम आर मध्ये आणलेला आहे त्याला आम्हाला पूर्णपणे विरोध आहे. कारण की आपले जे एम एन सी आहे, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल असू द्या किंवा I N C आहे इंडियन नर्सिंग काउन्सिलमध्ये, त्यांचे जे काही गाईडलाईन्स आहे त्याच्यात कुठे असं मेन्शन नाही केले की तिथे एटी ट्वेंटी प्रमाणे आपण ऍडमिशन देऊ असं. तर ज्यावेळेस आपले स्टुडंट आहे नर्सिंगचे ते पास आउट होतील त्यावेळेस त्यांना रोजगार भेटणार नाही. तर आमच्या या जी आरला पूर्णपणे विरोध आहे, कारण यामुळे आमचे जे मेल नर्सेस आहे त्याच्यावर पूर्णपणे त्याचा परिणाम होणार आहे. धन्यवाद.
हे सगळं करत असताना रुग्णसेवेवर कसं तुम्ही हँडल करणार?
ओके, हे सर्व करत असताना आम्ही, कारण आम्ही एक एमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना आम्ही जे काही स्टाफ आहे त्यांना कॉन्ट्रॅक्च्युअल भरतीवर असले ते स्टाफ आम्ही ड्युटीवर लावलेला आहे. पण जरी काही एमर्जन्सी स्थिती उद्भवली तर आम्ही आमची रुग्णसेवा त्यांना, म्हणजे आमचा जो प्रोफेशन आहे हा एक एमर्जन्सी प्रोफेशन असल्यामुळे आम्ही त्यावेळेस आमची जी सेवा आहे ती पुरवू शकतो एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये. पण सरकारने जर आमच्या मान्य मान्य केल्यास नाही तर आमच्या हा संप बेमुदत राहील. जोपर्यंत आमचे सर्व मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही असंच उपोषणाला राहू.
मी संगीता भुलार, पाठ्यनिर्देशिका, परिचर्या प्रशिक्षण केंद्र, जिल्हा रुग्णालय नंदुरबार.
मी इथे अ, पाठ्यनिर्देशिका या पदावर कार्यरत असून आम्हाला काम करताना भरपूर साऱ्या अडचणी येतात, पण त्या अडचणी आमच्या बघितल्या जात नाही. पूर्णपणे पदभरती केलेली नाही. पाठ्यनिर्देशकांचे कितीतरी पद रिकामे आहेत. आज आमच्या कॉलेजला बावीस टीचर हवे आहेत नॉर्मनुसार, पण आम्ही मोजून सात जण काम करत आहोत. आणि अ, हे काम करून आमच्या ऑर्डरमध्ये सुद्धा चौदाव्या नंबरचा मुद्दा दिलेला आहे की परीक्षा घेणार म्हणून, पण आमची परीक्षा घेतली जात नाही. आज मला तिसरं वर्ष लागलेलं आहे नोकरी करायला, तरीही आमची परीक्षा घेतली नाही आणि आम्हाला अजून प्रोबेशन कम्प्लिशनची ऑर्डर दिली नाही. तुम्हाला परीक्षा घ्यायची तर घ्या, लवकर घ्या आणि आमचं प्रोबेशन कम्प्लिशन करा. आमच्या वेतन त्रुटी मान्य करत नाहीत. आमच्या वेतन त्रुटींमध्येही खूप साऱ्या अडचणी आहेत. अ, म्हणजे पी एच एनना पी एच एन पदाला न्याय दिला जातो, त्याच्या इक्विव्हॅलंट आमचं पद आहे असिस्टंट मेट्रन इक्विव्हॅलंट, तरीही आम्हाला एस सतरा हा स्केल दिलेला नाही. खुल्लर अ, समी बक्षी समितीमध्येही आमचं अ, पदा पदासाठी न्याय दिलेला नाही. तर या सर्व अडचणी आमच्या शासनाने समजून घ्याव्या. आम्ही कोणत्या परिस्थितीत काम करत आहोत, किती चॅलेंजिंग काम करत आहोत हे समजून आम्हाला न्याय द्यावा, एवढीच ही एक विनंती आहे. आणि नाही न्याय दिला तर सर्व परिचारिका आणि सगळ्यांसोबत आम्ही असू आणि आम्ही बेमुदत संप करू. मग शासनाला काय करायचं ते करू.